तर आता आम्ही पुढच्या 10 तारखेला आम्ही टाळच ठोकणार आहोत आपल्या कार्यालयाला. आमच्यावर गुन्हे दाखल होईल असं प्रशिक्षणार्थ्यांना घेणार नाही. आम्ही जे नेतृत्व करतो ते येऊन आम्ही इथे टाळं ठोकणार आहोत.
नाही, पैशाची काय अडचण नाही आहे सर, कारण पैशाच्या बाबतीमध्ये आमचे
मग पैशाची अडचण नाही म्हणून तर तुमचे पैसे पडायला पाहिजे ना.
नाही नाही
बजेट नाही म्हटलं तर आपण समजू शकतो.
नाही नाही, प्रोसेस चालू आहे असं नाही अजिबात. एक दिवसही गॅप नाही. आता माझी इथं टीम बसलेली आत्ता पाहू शकतो.
नाही, पण किती दिवस झालं
आता तुमच्या इथं तुम्ही लाईव्ह आहेत ना, तुम्ही चला तिकडे टीम बसलेली आमची आत्ता समोर चला, इथं बाहेर समोर चला, एकच मिनिटं चला, समोरच घ्या ना, कशाला उगाच या. म्हणजे असं हे होऊ नये.
नाही मग नेमकं होते पिशवी.
एवढे तिकडे लोक, एवढे तिकडे कोकण भरून बसले आता. काय काय नाही पण एक वेळेस बाहेर बाहेर ते असं चेक करावं लागतं, बाहेर चेक करावं लागतं. त्या मॅनेज करत का ते सही शिक्का आहे का त्या व्यक्तीचा, म्हणजे शाळा कॉलेज का समजा संस्था असेल जी काही.
हे तुम्ही जर आता महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्याचं जर 2-4 लोकांवर जर काम करणार असाल
आणि नाही नाही, दोन चार नाही सर, इथले जेवढे आहेत का अजून तिकडे पण आहेत ना कोकण बरोबर, तिकडे ऑफिस दुसरं अजून एक आहे बेलापूरला.
कुठे नाही, पण मग 2 दिवसामध्ये सगळ्यांची पेमेंट पडतील म्हणले.
इथे इथे 10 लोक आहेत सर. खालून जेव्हा वर येते ना आमच्याकडे जिल्हा जिल्हा एम्प्लॉयर, पहिले एम्प्लॉयर म्हणजे नियोक्ता, तो काय करतो अपलोड करतो, आमचा AC verify करतो, ACवर DC verify करतो औरंगाबादला विभागाला, नंतर आमच्याकडे ते.
नाही, पण तुमच्या या प्रशिक्षणार्थ्याला 6,000, 8,000, 10,000, 20-20 किलोमीटर दूर इकडे तिकडे जायला यायला तिकिटाला पुरत नाही किंवा त्याच्या मोटरसायकलला डिझेलला पुरत नाही. आणि पुन्हा 10 वेळेस मी येऊन आयुक्त साहेबांना भेटलो, 2 दिवसात होते म्हणतात. आणि आम्हाला रोज 100 फोन, आमची पगार करायला सांगा साहेब, आम्ही आता मरायची वेळ आहे.
नाही चालूच आहे, तुमच्या समोर पाहू शकता सर.
नाही, पण हे 2-4 लोक महाराष्ट्राचा 36 जिल्ह्याचा कारभार नाही होऊ शकणार.
दोन चार नाही सर, दोन चार नाही, दोन चार नाही आहे. हे सगळी टीम आहे. कुठे कोकाटे आहेत बाहेर, हे पण आहे, हे पण आहे.
नाही, रोज किती व्हायला लागले जरा बघा, आढावा घ्या. एकूण किती प्रशिक्षणार्थी आपल्याकडे जॉईन आहेत, आपले किती प्रशिक्षणार्थीचा अटेंडन्स आलेला आहे, किती प्रशिक्षणार्थ्यांचा अप्रुव्हल आपल्याकडे पेंडिंग आहे, हे जर बघा.
होय चालूच आहे सर ते दररोज.
अहो, प्रशिक्षणार्थ्यांचं अप्रुव्हल तुमच्याकडे पेंडिंग किती आहे आणि तुम्ही काम किती करताय हे बघा सर,
हां बरोबर, ठीक आहे ठीक आहे, ओके ओके ओके
तफावत बघा.
ओके.
तुमच्याकडे 100 लोकांचं अप्रुव्हलसाठी प्रलंबित आहे, तुमचे रोज जर त्या तुलनेमध्ये 10 लोक निघाले तर कसं होईल?
नाही तिथे दररोज येतात सर, तुम्ही आता टीम बसली फायनान्स नाही, आता फायनान्स इथं फायनान्सची टीम पण बसलेली आहे ती पलीकडे.
नाही, बरं, शासनाकडे पैशाची अडचण नाही आहे, प्रावधान केलेलं आहे. फक्त मला एक विनंती करायची आहे सर, जर आपलं हे वेळेवर झालं तर ते बिचारे आनंदात थोडंसं गरिबाची लेकरं आहेत.
नाही नाही, नक्की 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 नक्की. नाही नाही नाही, सगळेच गरीब आपण त्यातलेच सर.
नाही आहे, पण तुमचा जरा लाखावर पगार आहे सर.
नाही नाही, पगाराची गोष्ट नसते सर, सगळ्याची गोष्ट वाटते तसं नाही.
नाही नाही, तुम्ही गरिबीतून आला असाल, पण आता तुम्हाला गरिबीचा जरा जाण ठेवून गरिबाच्या ह्याच्यासाठी जरा थोडंसं यंत्रणा जरा गतिमान करा.
नाही नाही, तसं नाही सर. इथे इथं पण आहे आणि माझ्याकडं
नाहीतर आता आम्ही 10 तारखेला आम्ही आपल्या कार्यालयाला आमच्यावर गुन्हे दाखल होऊ द्या, आम्ही कुलपं टाकणार आहोत, कुलूप लावून आम्ही निषेध व्यक्त करणार आहोत.
आमच्या असं
आता बघा, ह्याची मला ओशी द्या.
नाही, तशी काय पाळी तशी काही पाळी येणार नाही तशी.
नाही, ह्याची मला ओशी द्या, बघूया आता काय होतंय ते, होईल ते होईल. काय उगाच 10 वेळेस यायचं, आम्ही उगाच बोलायचं, बोलून निघून चाललोय. सहाय्यक आयुक्ताला भेटायला मला वेळ नाही. आयुक्त गेले निघून, सहाय्यक आयुक्त गेले निघून.